नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या शरीरात एखादी समस्या निर्माण झाली की शरीर कधीही शांत बसत नाही. ते नेहमी काही ना काही संकेत देत असतं. पण बऱ्याच वेळा आपण हे संकेत साधे आणि सामान्य समजून दुर्लक्षित करतो आणि मग हेच छोटे वाटणारे संकेत पुढे मोठ्या आजारांची सुरुवात ठरू शकतात. आपण जर त्यांना वेळेत ओळखलं तर आरोग्य हातातून निसटण्यापूर्वी बरंच काही सुधारता येतं. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही महत्त्वाच्या संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत. सतत जांभई येणं. मित्रांनो, सतत जांभई येणं म्हणजे फक्त झोप येते असं नाही. पुरेशी झोप घेतल्यानंतरही वारंवार जांभई येत असेल तर मेंदूपर्यंत पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन पोहोचत नसतो. अशक्तपणा, कमी हिमोग्लोबिन किंवा ताणतणाव यांची ही चिन्ह असू शकतात. दररोज काही मिनिटं प्राणायाम, दीर्घ श्वसन, ताजी हवा, सकाळचं ऊन आणि बीटरूट, खजूर, गूळ, पालक यासारख्या लोह असलेल्या पदार्थांचे सेवन केल्यामुळे शरीरातील ऑक्सिजनची पातळी सुधारते आणि शरीर ताजेतवाने होते. टाचा भेगाळणे. मित्रांनो, टाचा फाटणे ही फक्त हिवाळ्यातील समस्या नाही. खोल भेगा पडणे, चिरा पडणे किंवा वेदना होणे म्हणजे शरीरात झिंक, मॅग्नेशियम आणि ओमेगा-3 या पोषक घटकांची कमतरता असल्याचा गंभीर संकेत आहे. पुरेसे पाणी पिणे, जवस, सूर्यफूल, भोपळ्याच्या बिया, तीळ यांचा आहारात समावेश आणि झोपण्यापूर्वी कोमट नारळाच्या तेलाने मसाज यामुळे त्वचेचा पोत सुधारतो आणि टाचा लवकर बऱ्या होतात. जीभ पांढरी पडणे. मित्रांनो, जीभ ही शरीराचा आरसा मानली जाते. निरोगी शरीरामध्ये जीभ सदैव गुलाबी आणि स्वच्छ दिसते. पण जिभेवर पांढरा थर चढलेला दिसला तर पचनसंस्थेतील असंतुलन, बद्धकोष्ठता, गॅस, शरीरातील विषारी पदार्थ वाढणे किंवा साखरेचे जास्त सेवन करणे याचे लक्षण असू शकते. दररोज जीभ स्वच्छ करणे, सकाळी कोमट पाण्यात लिंबू घालून पिणे आणि ताक, दही भात, कांजी यासारखे प्रोबायोटिक पदार्थ आहारात घेतल्यामुळे पचन सुधारते आणि विषारी घटक बाहेर पडतात. नखे कमजोर होणे. नखे तुटणे, नखांचे थर निघणे, नखे पातळ होणे किंवा खूप हळूहळू वाढणे हे शरीरातील आयर्न, प्रोटीन आणि कॅल्शियमची कमतरता दाखवते. काही वेळेस हे थायरॉइड असंतुलनाचेही लक्षण असू शकते. काळे तीळ, बदाम, मोड आलेली कडधान्ये, खजूर, गूळ यांचा नियमितपणे आहारात समावेश केल्यामुळे नखे मजबूत बनण्यासाठी मदत होते.
वारंवार सर्दी खोकला होणे. मित्रांनो, कधीतरी ऋतुमानानुसार सर्दी होणे स्वाभाविक आहे, पण काही दिवसांनी पुन्हा पुन्हा सर्दी खोकला होत असेल तर शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्याचा तो स्पष्ट इशारा असतो. व्हिटॅमिन सी आणि डीची कमतरता, ताण, कमी झोप आणि व्यायामाचा अभाव हे त्यामागील मुख्य कारण आहे. दररोज किमान 20 मिनिटे सूर्यप्रकाशात बसणे, व्यायाम किंवा चालणे, आवळा, लिंबू, हंगामी फळे आणि तुळस, आलं आणि हळदीचा काढा घेणे हे प्रतिकारशक्ती वाढवायला अत्यंत उपयुक्त ठरते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.